रघुनाथ मायडोळे, गडचांदूरहून आलं. पहिलं चालता नव्हतं येत, आता चालून राहिलं, आराम आहे.
पहिले कसा होता त्रास?
पहिलं बहुत टोंगरे विंगरे दुखे. आता नाही दुखत आहे, थोडा आराम आहे.
डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
नस दबून आहे, ऑपरेशन करावं लागते म्हणे. मग म्हणे.
बरं, तर इथे आले तेव्हा कसे चालत आले होते की कसे आले?
नाही, दोघंजणं हात धरून आणले होते.
बरं, आणि मग नंतर?
नंतर मग चालत आलो.
चालत आले. आता चालता येते का?
आता चालता येते सर.
चालून दाखवा. ठीक आहे, इकडे चालून दाखवा. चालता, उठता बसता काही त्रास होत आहे का आता?
नाही, नाही, त्रास नाही होत.
ठीक आहे, आता सरळ चालू शकता?
हो.
आता तुम्ही बस स्टँडपासून इथे किती दूर चालत आले?
तर 1 किलोमीटर असं ना, अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर चालत आले?
ठीक, हो.
काही त्रास झाला का?
नाही.
ठीक आहे, धन्यवाद.